नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेजवान चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. घरच्या घरी तुम्ही ही चटणी बनवू शकता आणि घरच्याच साहित्यात बनते, खूप काही लागत नाही. तर त्याआधी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा. तर इथे मी शंभर ग्रॅम बेगडी मिरची आणि शंभर ग्रॅम काश्मीरी मिरची घेतली आहे. तुम्ही कुठली एक घेऊ शकता, तुम्हाला जी आवडेल त्या प्रकारे तुम्ही ती घेऊ शकता, फक्त त्याला कलर पाहिजे. तर अशा प्रकारचे याचे देठं काढून घ्यायचे आहे आणि त्यामधल्या ज्या बिया आहे ना त्या आपल्याला काढून टाकायच्या आहे. तर त्या बिया आपल्याला खाताना का का टसटस लागतात ना, म्हणून काढायचे आहे. फक्त त्याचे आपल्याला मिरचीचे सालच घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे सर्व आपण मिरच्यातल्या बिया काढून घेऊ. आणि नेहमी नेहमी तुम्ही बाहेरची चटणी खातात ना, अशा प्रकारे तुम्ही बनवून ठेवा आणि दोन तीन महिने सहज तुम्ही वापरू शकता. आणि बाहेरच्या केमिकलचं खाण्यापेक्षा असे घरात बनवून तुम्ही कधीही आपल्याला जेव्हा का कुठलीही पदार्थ बनवायचा त्यामध्ये तुम्ही टाकू शकता चायनीज पदार्थांमध्ये. तर बघा अशा प्रकारे सर्व बिया आपल्याला वेगळ्या करायच्या आहे आणि मिरच्या वेगळ्या. तर बघा मी सर्व बिया काढलेल्या आहे, थोड्याशा राहिल्या तरीही चालतात. आणि ह्या ज्या बिया आहे ना तरी आपल्याला टाकून द्यायच्या नाही, याचीसुद्धा तुम्ही चटणी बनवू शकता, सुकी चटणी. आळशीचे बी किंवा पांढरे तीळ वगैरे घालून त्याची चटणी तुम्ही बनवून ठेवू शकता. तर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्या, जेवढ्या मिरच्या बुडतील ना तेवढं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. जवळजवळ एक ते दीड लिटर आपल्याला याला पाणी लागणार आहे. मिरच्या आपल्या त्यामध्ये डुबल्या पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला त्यात पाणी घालून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला ह्या मिरच्या शिजवून घ्यायच्या आहे, पाच ते सहा मिनटं शिजवून घ्यायच्या आहे चांगल्या प्रकारे. खूप जास्त शिजवायच्या पण नाही, नाहीतर कलर काळा पडतो त्याचा. तर आता ह्या मिरच्या आपण शिजवून घेऊ. आता जोपर्यंत मिरच्या शिजत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू. तर इथे मी एक वाटी आपला लाल लसूण घेतला आहे, तुम्ही जर पांढरा घेतला तर तो जास्त घ्या. आणि इथे मी दोन इंच आलं घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे लसूण आहे ना तो आपल्याला कांदा कटर असतो ना त्यामध्ये कट करून घ्यायचा आणि आलं किसून घ्यायचं आहे. मिक्सरला दळायचं नाही, मिक्सरला जर दळलं तर खूप बारीक होतं, म्हणून आपल्याला असं कट करूनच घ्यायचं आहे. आता बघा मिरच्या आपल्या शिजून झालेल्या आहे पाच ते सहा मिनटं. आणि आता एका चाळणीत आपण त्या काढून घेऊ थंड करायला. बघा असा जसाच्या तसा आपला मिरच्यांचा कलर राहिला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला मिरच्या शिजवून घ्यायच्या आहे. बघा अशा कांदा कटरमध्ये आपल्याला ह्या लसूण कट दळून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही. आणि आता ह्या मिरच्या थंड झालेल्या आहे ना, आता आपण एका मिक्सरमध्ये ह्या दळून घेऊ. ह्या पण खूप जास्त बारीक पण करायची नाही याची पेस्ट आणि जास्त जाड पण ठेवायची नाही, अशा प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे.
आणि जे पाणी आपलं मिरचीचं जे पाणी निघालेलं आहे ना त्याचाच पाण्याचा आपल्याला वापर इथे करायचा आहे दळायला. तर हे थोडंसं अर्ध फुलपात्र, तर अशा प्रकारे बघा अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर माझी थोडीशी पेस्ट पात बारीकच झाली आहे, तर तुम्ही थोडीशी जाड ठेवा, त्याने चटणी खूप छान होते. आणि इथे मी जवळजवळ आपल्याला पाव किलोच्या कमी तेल लागणार आहे, तर मी आता हे एक वाटी टाकलेलं आहे. नंतर मी थोडंसं टाकणार आहे. आता यामध्ये आपण लसूण घालून घेऊ. जवळजवळ दोनशे ग्रॅम आपल्याला इथे तेल लागणार आहे या चटणीसाठी. तर यानंतर मी तेल टाकलेलं आहे, तर तो व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. आलं आणि लसूण आपल्याला तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे. खूप फास्ट गॅसवर परतवायचा नाही, नाहीतर लसूण लगेचच जळतो आणि त्यामुळे तुमची चटणी पण खराब होईल. मीडियम गॅसवरच आपल्याला असा फ्राय करून घ्यायचा आहे, ब्राऊन करायचा नाही, असा कलर जशाचा तसा राहिला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला तळून घ्यायचा आहे, कच्चा पण राहिला नाही पाहिजे आणि खूप जळला पण नाही पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही फ्राय करून घ्या. दोन मिनटं लागतात आपल्याला याला भाजायला. तर बघा अशा प्रकारे आपल्याला आता आपला लसूण तळून होत आलेला आहे. तर आता यामध्ये आपण आता ती चटणी आहे ना ती टाकून घ्यायची आहे आपल्याला बनवलेली. बघा अशा प्रकारे आपला कलर जसाच्या तसा राहिला पाहिजे, खूप जास्त जळालेला पण नाही पाहिजे. आणि गावठी लसणाने अशी चटणी खूप सुंदर लागते आणि सुगंध पण खूप छान येतो, याला वास भरपूर असतो गावठी लसणाला. आणि आता ही जी चटणी दळलेली आहे ना ती आपण टाकून घेऊ यामध्ये. बघा चटणीला पण किती सुंदर कलर आलेला आहे, एकदम तुम्हाला कळणार सुद्धा नाही की आपण हा शेजवान चटणी ही घरात बनवलेली आहे. बाहेरच्या चटणी टिकण्यासाठी केमिकल टाकलेलं असतं ना, तर अशा प्रकारच्या चटण्या खाण्यापेक्षा अशा तुम्ही घरात बनवून ठेवा. जर एकदा बनवली तर तुम्ही तीन ते चार महिने ही आरामात टिकते. आणि कधीही तुम्ही जेव्हा चायनीज पदार्थ तुम्हाला बनवायचे असेल तर अशा प्रकारे तुम्ही ही बनवू शकता. आणि ही तुम्ही चपातीबरोबर सुद्धा खूप छान लागते खायला, अशा प्रकारे सुद्धा त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर बघा आता असं व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत याला परतवून घ्यायचं आहे छान. आणि यामध्ये आता थोडं शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर जे मिरची शिजवली होती ना तेच पाणी मी इथे वापरलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला चटणी शिजवून घ्यायची आहे.
एकदम आपल्या चटणीला एकदम भन्नाट असा कलर आलेला आहे. आता याला व्यवस्थित असं परतवून घ्या, एकजीव करून घ्या पाणी आणि चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडा वेळ याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे चटणी. आपली अर्धा तासात ही चटणी तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आता आपण थोडा वेळ याच्यावर झाकण ठेवून घेऊ. दोन ते तीन मिनटं मी झाकण ठेवून शिजवून घेतली आहे. तर बघा अशा प्रकारे झालेली आहे. थोडी जास्तच वाटल्या गेल्यामुळे माझी थोडीशी अशी क्-, क्रीमी झालेली आहे. तर तुम्ही थोडीशी जाडसर वाटून घ्या. तर इथे मी दोन चमचे टोमॅटो सॉस टाकलेला आहे आणि दोन चमचे सोया सॉस. तर यामुळे तुमची टेस्ट खूप छान होईल. आणि इथे मी अर्धा चमचा काळं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे सैंधव मीठ. आणि इथे मी थोडंसं चवीनुसार साधं मीठ टाकलेलं आहे. तर हे तुम्हाला तुमची चटणी टिकव टिकवायला छान अशी मदत होईल. जास्त कमी जास्त झालं तरीही चालतं, कारण आपण जेव्हा काहीही करतो त्याच्यात वरतून मीठ टाकतोच. आणि एक चमचा आपल्याला इथे साखर टाकून घ्यायची आहे. तर त्यामुळे तुमची चटणी खूप छान होते. आणि मी इथे छोटा एक चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे. बघा किती कमी साहित्यात आणि घरच्याच साहित्यात होणारी अशी ही चटणी आहे. तुम्हाला बाजारात जायची सुद्धा गरज नाही. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता तर कल-, कलर पण किती छान आलेला आहे. आणि आता इथे आपल्याला एक च-, दोन चमचे मी व्हिनेगर टाकलेलं आहे. तर व्हिनेगरमुळे तुमची चटणी जास्त दिवस टिकेल. तर तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं जे व्हिनेगर असेल ना ते तुम्ही वापरू शकता. इथे मी ॲपलचं व्हिनेगर वापरलेलं आहे. तर बघा आपली चटणी आता रेडी आहे. आणि ही थंड झाल्यानंतर एअरटाईट बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता फ्रीजमध्ये. तुम्ही कुठल्याही म्हणजे काचेच्या बरणीत भरून ठेवायची, म्हणजे भरपूर दिवस राहते. प्लॅस्टिकच्या बरणीत भरायची नाही, त्याने तुमचा बरणीला पण वास येतो आणि चटणी पण खराब होते प्लॅस्टिकच्या याच्यामध्ये. बघा अशा प्रकारच्या आपला थिक झाली पाहिजे चटणी. तर अशी चटणी तुम्ही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.